नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोण्यामध्ये राहत असेल, कोणत्याही गाव सिटीमध्ये राहत असेल आणि तुम्ही Surat मध्ये येऊन साड्या घेऊन जात असतील, पण तुम्हाला तुमच्या प्रकारचा प्रॉफिट मिळत नसेल तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आजपर्यंत साड्या घेतल्या. कारण की मला माहिती आहे छोट्याशा गावामध्ये कितीही विकू शकतो आपण, काय मार्जिन लावू शकतो आपण, कारण की लोक तुम्हाला नॉलेज देतच नाही. आमच्याकडे या Jalan Mega Mart मध्ये या, तुम्हाला तुमच्या एरिया वाईज तुमच्या गावामध्ये काय विकलं जातं, तुमच्या गावामध्ये काय रेंज लावून तुम्ही विकू शकता, त्या प्रकारचं सर्व नॉलेज तुम्हाला दिलंच जातं. सोबत सोबत तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या इथे प्रोव्हाइड केले जातात जे की तुम्हाला चांगल्या प्रकारचे मार्जिन लावून विकू शकतात आणि चांगल्या प्रकारचं तुम्ही प्रॉफिट कमवू शकतात. या प्रकारचे आपल्याकडे रेंज वाईज कलेक्शन तुम्हाला मिळतात. जसं की मानून घ्या की तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही छोट्याशा गावामध्ये राहत असेल, जसं की मी एक एक्झाम्पल दिलं, नंदुरबारच्या कोणत्याही ठिकाणाच्या गावामध्ये राहत असेल, त्या साईडला काय चालतं की छोट्या छोट्या गावांमध्ये हेवी रेंजच्या साड्या कधीच वापरत नाही कोणी, कारण की सर्व मजुरी करणारे, असे शेती काम करणारे लोक असतात, म्हणून ते 1000, 1500चे, 2000चे साड्या वापरतच नाही. मला माहिती आहे चांगल्या प्रकारचं, कारण की मी स्वतः महाराष्ट्रीयन आहे आणि छोट्या छोट्या गावांमधून मी सुद्धा आलेली आहे, म्हणून मी कधीच पाहिलं नाही की ते लोक 2000, 3000 साडी वापरतात. लग्न सीझन असो किंवा डेली वेअर मध्ये असो, त्यांना 200, 250, 300 पर्यंतच्या साड्या वापरायला आवडतात. तर मित्रांनो, तुम्ही त्या प्रकारच्या साड्या जर घ्यायची असेल, छोटीशी मार्जिन लावून तुम्ही छोटंसं लागत लावून जर तुम्हालाही कलेक्शन घ्यायचं असेल तर Jalan Mega Mart मध्ये या. या प्रकारचे प्रिंटेड साड्या तुम्हाला एकदम स्वस्त रेंज म्हणजे मिळून जातात. जसं की इथे पाहू शकतात, हे बॉक्स पॅकेजिंग मध्ये तुम्हाला वाटत असेल की बापरे ही साडी तर असेल 400, 500, 600, पण नाही, ही साडी तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी रेट मिळते, फॅक्टरी रेट मध्ये मिळतात, कमी रेंज मध्ये मिळतात. जर तुम्हाला या साड्यांमधील कोणत्याही साड्यांची जर आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि साडींविषयी तुम्ही रेंज विषयी तुम्ही जाणून घ्या.
स्क्रीनवरती आपला नंबर दिलाच आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुम्हाला साड्या डायरेक्टली रेंजमध्ये मिळतात, कमी रेंजमध्ये मिळतात, डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये मिळत आहे. मी तुम्हाला सांगणार नाहीये की तुम्हाला हे 500 मध्ये मिळणार आहे की 600 मध्ये मिळणार आहे. हे साड्या तुम्हाला 500च्या आतच तुम्हाला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, याचे कापडही खूप सुंदर मिळून जाणार आहे. या प्रकारचे पोस्टर पीस तुम्ही इथून घेऊन जाऊ शकतात, पाहू शकतात. या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला स्वस्त रेंजमध्ये मिळून जातात. प्रिंटेड साडीमध्ये आपल्याकडे कलेक्शन खूपच मस्त येऊन गेले. जसं की हे बॉक्स तुम्ही पाहू शकतात, हे टोटल आपलं कलेक्शन आहे प्रिंटेड साडीवरती. अत्यंत सुंदर कलेक्शन आपल्याला पाहायला मिळत असेल. हे सर्व टोटल बॉक्स आपले आहेत प्रिंटेड साडीवरती आणि याच्यामध्ये जेही तुम्हाला साड्या पाहायला मिळतात ते कमी दरात मिळतात. 500च्या आतच तुम्हाला हे साड्या मिळणार आहेत. मित्रांनो, या प्रकारचं कलेक्शन तुम्ही नक्कीच परचेज करा, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही ऍड ऑन करा. जर तुम्ही घरी बसून व्यवसाय करत असाल ना तर तुमच्यासाठी या प्रकारच्या साड्या खूपच चांगले दर्जेदार राहणार आहेत मित्र आणि मैत्रिणींनो. तर या प्रकारच्या साड्या तुम्ही नक्कीच ठेवा. वेगळे वेगळे डिझाईन पॅटर्न मध्ये एलिगेंट साड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत Jalan Mega Mart मध्ये. एवढं स्वस्त मिळतं कारण की याच्या मागचं कारण आहे आपल्याकडे जेही साड्या बनतात, जेही आपल्याकडे कलेक्शन बनतं, इन हाऊस बनतं, एकच फॅक्टरीमध्ये हे सर्व कलेक्शन बनलेलं आहे. आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्यामुळे हे कलेक्शन तुम्हाला डायरेक्ट स्वस्त रेटमध्ये मिळून जातात, डिफरंट डिफरंट व्हरायटी मध्ये मिळून जातात आणि ट्रेंडी फॅब्रिक मध्ये मिळून जातात. जसं की तुम्हाला 60 ग्राम मध्ये हवं असेल किंवा जॉर्जेट मध्ये हवं असेल, वेटलेस मध्ये हवं असेल, प्रत्येक टाईपचं कलेक्शन तुम्हाला मिळतं, स्वस्त रेटमध्ये मिळतं. हे बॉक्स सुद्धा तुम्ही या साईडला पाहू शकता. अत्यंत वेगळे वेगळे डिफरंट याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहेत मित्र आणि मैत्रिणींना. तर वेळ न घालवता या प्रकारचं कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ठेवा, तुम्हाला नक्कीच प्रॉफिट मिळणार. छोट्याशा गावामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारची मार्जिन लावून हे या टाईपचं कलेक्शन तुम्ही विकू शकतात आणि तुमचाही व्यवसाय छोटा मोठा असेल त्याच्यामध्ये नक्कीच वाढावा होणार आहे. जर 2025 मध्ये तुम्ही तुमच्या घरी बसून व्यवसाय करत असेल तर 2026-27 मध्ये नक्कीच तुमची स्वतःची शॉप राहणार आहे. या प्रकारचं कलेक्शन ठेवून तुम्ही नक्कीच चांगल्या प्रकारचं प्रॉफिट कमावून घेणार आहे. तर मित्रांनो, आमचं कलेक्शन जर आवडलं असेल ना आजचं तर कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा आणि व्हिजिट करायचं असेल हे कलेक्शन घेण्यासाठी तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आपला ऍड्रेस दिला आहे. Surat स्टेशन पासून, उधना स्टेशन पासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आपलं हे कंपनी आलेली आहे, आउटलेट आलेलं आहे. या प्रकारचं कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्की व्हिजिट द्या लवकरात लवकर. आणि जर व्हिजिट देणं शक्य नसेल तर घरी बसून सुद्धा तुम्ही COD च्या थ्रूने हे कलेक्शन मागवू शकतात किंवा जर तुम्हाला पाहायचं असेल कलेक्शन तर आपल्याकडे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता लवकरात लवकर तुमचा फोन उचला, ऑर्डर प्लेस करा किंवा व्हिजिट द्यायचं असेल लवकरात लवकर व्हिजिट द्या. असंच प्रकारचं कलेक्शन घेऊन मी नक्कीच हाजीर होणार आहे लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय.